नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण वरकुटे गावात आलोय आणि वरकुटे गावात चोवीस तारखेला भव्य दिव्य आदत बैल मैदान अ, भरणार आहे. त्या अ, मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण आलोय. चला आयोजकाशी बोलू. तर मित्रांनो, अ, आदत बैल मैदान आहे आणि मैदान कशा निमित्त आहे?
मरीआई देवीच्या यात्रेनिमित्त आहे. सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी आखाडीला यात्रा भरवतो, त्यानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे.
बरं, ब- पल्ला किती आहे मैदानाचा?
पल्ला साधारणतः सव्वा आठशे फूट आहे.
हम्म.
उराडीचं मैदान असल्यामुळं पल्ला आम्ही जरा कमीच ठेवला आहे.
हम्म.
अं, साधारण सव्वा आठशे फूट आहे.
बरं, बाजूला कुठं अडचण आहे का मैदानाच्या?
नाही, अडचण बाजूला काहीच नाही. संपूर्ण बाजूला चारी बाजूला सपाटच आहे.
आणि समोर अ,
समोर भरपूर पाला आहे. किती पण गाड्या लांब गेल्या तर काहीच अडचण येत नाही.
खाली थांबायला जागा किती आहे काय?
खाली भरपूर आहे. दहा दहा गट गेलं तर खाली थांबायला जागा आहे.
आता बक्षीस कसे आहेत काय?
एक नंबरला एकाहत्तर हजार आहे, दोन नंबरला एक्कावन्न हजार आहेत, तीन हजार तीन नंबरला एक्केचाळीस हजार आहेत, चार नंबरला एकतीस हजार आहे, पाच नंबरला एकवीस हजार आहेत, सहा नंबरला अकरा हजार आहे आणि सात नंबरला सात हजार आहे.
हम्म. बर, अ, म्हणजे अ, आणि प्रवेश फी किती आहे?
प्रवेश सातशे रुपये.
सातशे रुपये प्रवेश फी. ॲम्ब्युलन्स वगैरे आहे का?
हो, ॲम्ब्युलन्स आहे.
तर अ, कसं नियम कसं असणार आहेत मैदानाचा?
मैदानाचा नियम आहे असा असणार आहे की बैलगाडीच्या संघटनेनुसार आपण मैदान आहे आपलं. आता समालोचक सुनील मोरे आहेत, झेंडा पंच धनवडे बापू आहेत, त्यामुळे काही अडचण नाही मैदानाला.
बर, आणि लाईव्ह कोणाला live?
Live P three P थ्रीला आहे.
Live P three
आणि कसं आहे, गावातली आमच्या अशी म्हणजे उजेडातली गाडी नाही एखादी पण, त्यामुळं मैदान हे रितसरच होणार, इथं कुठली पार्सलिटी होणार नाही.
महत्वाचं ते आहे.
महत्वाचं आहे हा.
बक्षीस हे म्हणजे कधी कधी मैदानावर काय होतं, कुठल्या कुठल्या अशा मैदानावर बक्षीस थोडं कमी दिलं जातं म्हणजे.
नाही नाही, आता गेल्या वर्षी इथं झालं मैदान, एक एक सुद्धा रुपया माघार ठेव मागं ठेवला नाही, पूर्ण बक्षीस देऊन टाकलेलं आहे.
हम्म.
तसं काय नाही, गाड्या कमी आल्या तर पूर्ण बक्षीस दिलं जाणार, त्यात काय अडचण नाही.
बरं, आता निकालाचं कसं आहे?
लॉबीटच निकाल आहे, निकाल आहे.
लॉबी टचला
आणि बैलाचा कुठला अवयव जे पुढं असेल त्याच्यावर निकाल आहे.
हा.
बनवलेला आहे.
हम्म.
जागा भरपूर आहे बाजूला, त्यामुळे काहीच अडचण नाही येणार.
हम्म.
बक्षीस सगळेच्या सगळे दिले जाणार आहे, ते एक रुपये कोणाचा ठेवला जाणार नाही. त्याबद्दल कुणीही काही काळजी करायचं काम नाही.
गाडी किती खाली जा- जाऊ शकते देऊ?
दहा गट जाऊ शकते एका टायमाला.
दहा गट.
हो, पण आपण जसं आता गाड्या किती नोंद होते त्या त्याच्यावर गट आपण खाली लावणार आहे.
बरं, गजर सिस्टीम आहे का काय? म्हणजे बाबा सात मिनिटाच्या आत.
हो गज हो, गजर सिस्टम आहे.
आणि नोंद कधी काय ऑनलाईन आहे का कशी?
ऑनलाईन एकोणीस तारखेपासून नोंद चालू झालेली आहे.
हा.
गाड्या भरपूर नोंद झालेल्या आहेत. तेवीस तारखेपर्यंत नोंद चालू आहे आणि तेवीस तारखेला आपण दुपारी ऑनलाईन गट काढणार आहेत.
बघा मित्रांनो, तेवीस तारखेलाच दुपारी ऑनलाईन गट काढले जाणार आहेत. तेवीस तारखेपर्यंतच दुपारपर्यंत नोंद चालू आहे, फक्त दुपारनंतर नोंद बंद होणार आहे. बरोबर.
अं, आतापर्यंत गाडी किती नोंद झाली तरी?
आतापर्यंत दीडशे गाडी नोंद झाली.
हे मैदान जे दे- दिलं आम्हाला बैलगाडी शर्यतीसाठी, ते सर्व शेतकरी आहेत इथले, यांचं सहकार्य आहे, त्यात काय अडचण नाही. आणि त्यांनी फ फुल सपोर्ट केलेला आहे सगळ्या गोष्टीबद्दल इथं मैदानासाठी. यात्रा कमिटीला संपूर्ण सप सपोर्ट केलेला आहे त्यांनी.
कमिटी आभारी आहे. सगळ्यांनी सपोर्ट केल्याबद्दल सर्वांचं यात्रा कमिटीतर्फे आभारी मानत आहे.
तर बघा, धन्यवाद.